वरतून नारदाला देवानी सांगायला पाठवलं होतं, जा मानव जातीला जाऊन सांग की दोनदा आंघोळ आणि एकदा जेवण असं करा तर तुमचं जीवन छान राहील.
हम्म. बरं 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 बरं.
तो त्या नारायण नारायण करताना विसरला तरी सांगता उलटं सांगितलं, दोनदा जेवा आणि एकदा आंघोळ करा, त्यामुळे गडबड झालेली आहे सगळी, असं माझी आजी म्हणायची.
<laughs>
पण ते सगळं एकदम चका चकाचौंधमधून एकदम मी इथे जळगावला आल्यामुळे मी थोडासा बांभावल्याला गेला होतो की काय इथे मला काय तर पुढे पुढे कसं काय करायचं. अनेक लोकांनी सांगितलं की तुम्ही परत जा, तुम्ही इथे काही रुजू शकणार नाहीत. पण that was the challenge. मला वाटलं नाही यार, असं नाही होऊ शकत, आपल्याला कुठेही जाऊन जगता आलं पाहिजे.
हम्म.
पन्नाशी नंतर हा कार्यक्रम, त्याच्यात मी लोकांना रिटायर्ड लवकर व्हा पन्नास या वर्षी असं सांगायला सुरुवात केली. आणि तुम्हाला करायला किती आहे आफ्टर रिटायरमेंट, पण ते सुंदर म्हणून म्हणतो ना मी, जगी सर्व सुखी मी आहे, त्याचं कारण तेच आहे. मला देव खूप देतो, भरपूर देतो. I am happy. एका साईडला बिझनेस आहे आणि एका साईडला छंद आहेत, दोन्ही एकाशी एक हातात हात घालून चालतायत माझ्याकडे. त्यामुळे मी एन्जॉय करतो लाईफ, जितकं एन्जॉय करता येईल तितकं एन्जॉय करतो.
नमस्कार रसिक मित्रांनो, नमस्कार. मी आपला होस्ट प्राध्यापक राजेंद्र देशमुख आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. मल्हार कम्युनिकेशन्स प्रस्तुत Hobby Dobby Do, अर्थात एक तरी छंद असावा, या आपल्या गाजलेल्या संवाद कट्ट्याचे आजचे अतिथी आहे मित्रांनो, एक वैशिष्ट्यपूर्ण असं व्यक्तिमत्व की जे मुंबईहून या ठिकाणी खानदेशात आले, आपल्या जळगाव नगरीत आलं आणि वै वैशिष्ट्यपूर्ण आगळ्या वेगळ्या छंदांमुळे, मी एकच छंद असं म्हणत नाहीच आहे, छंदांमुळे जे स्वतंत्र त्यांची ओळख निर्माण झालेली आहे असे श्रीयुत नितीनजी बापट सर आज आपल्याकडे आहेत. आमच्या संवाद कट्ट्यावर आपलं सहर्ष स्वागत आहे मित्रांनो. एपिसोड क्रमांक दोनशे अडोतीस, I repeat दोनशे अडोतीस, आणि विषय आहे छंदांकडून धंद्यांकडे.
नमस्कार, मी नितीन अनंत बापट. मी गेली बत्तीस वर्षापासून जळगावमध्ये स्थायिक झालेलो आहे आणि त्याच्या आधी बत्तीस वर्ष मी मुंबईत होतो. त्यामुळे आता या क्षणाला मी मुंबईकर की जळगावकर हा प्रश्न अनुत्तरित राहील, कारण मी दोघांच्या बरोबर मध्यभागी आज आहे. मुळात मी मुंबईहून इथे आलो होतो, एक प्रिंटर म्हणून आलो होतो. मला प्रिंटिंगचा एक मोठा जॉब इथे मिळणार म्हणून मी इथे आलो होतो. पण समहाऊ मला हे लक्षात आलं की माझे आवडते मासे, पक्षी, प्राणी इथे कोणीच त्याचं काहीच करत नाही आहे, कोणाकडे नाही आहे पण, आणि त्याविषयी कोणाला काही कळकळ पण नाही की आपण आपल्या घरात ठेवलं पाहिजे. तर मी बेचैन झालो आणि मग मी ठरवलं की आपण प्रिंटिंगमध्ये तर खूप लोक आहेत इथे, आपण वेगळ्या बिझनेसला सुरू करू. आणि म्हणून एक माझा जो छंद होता मासे पाळण्याचा, पक्षी पाळण्याचा, तो मी इथे पुढे चालू केला. त्याच्या छंदातून मी माझा बिझनेस सुरू केला या इथे जळगावला येऊन. त्याआधी मला कधी वाटत होतं की हा आपण बिझनेस करू शकू, पण तो सुरू केला, त्याला आज बत्तीस वर्ष झाली.
इंटरेस्टिंग सर, क्या बात आहे. <laughs> खरं तर आम्ही जळगावकर किंवा आपल्या इकडचे लोक ग्रामीण भागातले मुंबईकडे जायला आसुसलेले असतात, त्यांना स्ट्रगलही करायला लागतो. पण तुम्ही मुंबईमधले स तीसपेक्षा जास्त कालावधी तिथं का गा- काढल्यानंतर जळगावकडे तुम्ही आलात आणि एक स्वतंत्र ओळख निर्माण केलेली आहे. बरं, मग अ, मला सांगा, ह्या सगळ्या, जसं मी तुमची ओळख करून देताना सांगितलं की वेगवेगळे छंद आहेत, काही काही गोष्टींचा अभ्यास पण चाललेला आहे आणि ह्याचा मूळ जो आहे तो एक अ, आवड तर आहेच. ज्याला मुळात आवड असते तो सवड काढतो आणि वेगवेगळ्या गोष्टी तो शिक आत्मसात करण्याचा प्रयत्न करतो.
प्रश्न प्रश्न अगदी बरोबर.
पण एक चिकित्सा, मुळात अभ्यासवृत्ती आणि अंगी असलेल्या सगळ्या ह्या सग- सगळ्या गोष्टी, ह्या सगळ्या प्रवासामध्ये नक्की ते हे सगळे जे गुण आहेत, मेरिट्स, आपले क्वालिटीज आहेत, ह्या अ, कितपत पूरक ठरतात, काय सांगाल?
ॲक्च्युली तसा विचार केला तर माझ्या आवडी निवडीमध्ये निवडी नाहीच आहेत, सगळ्या आवडीच आहेत.
हां हां. हम्म. क्या बात. हम्म, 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 हम्म.
काहीच निवडून बाहेर टाकत नाही. जे काही बाहेर टाकण्यासारखं वाटतं त्यातही मला काहीतरी चांगलं दिसतं, मी तेही आत घेऊन येतो.
बरं आहे. अच्छा अच्छा.
त्यामुळे मी अनेक छंद जोपासले लहानपासून. स्टॅम्प म्हणा, नाणी म्हणा, काड्यापेट्या म्हणा, काय वाटेल ते जमवायचं आणि आईवडिलांचा यथेच्छ ओरडा खायचा, हे लहानपासून करत आलो आहे. पण ह्याचबरोबर या सगळ्या छंदांकडे बघण्यामुळे माझा दृष्टिकोन एक झाला की जगात टाकाऊ काही नसतं, सगळ्या गोष्टीत काही ना काही चांगलं असतं. ओनली थिंग, आपल्याला त्याकडे बघण्याची दृष्टी ती आपण पैदा केली पाहिजे. तो आपल्याकडे तो आत्मविश्वास असला पाहिजे की मी कचऱ्यात पण कला निर्माण करीन. खरं म्हणजे मी इथे आलो जेव्हा जळगावला, तेव्हा माझ्याकडे अक्षरशः पुढच्या तीन महिन्यात जळगावकर जळगावकरांकडे येऊन मला असं झालं की मी आता काय पुढे करू हे कळेना मला. कारण एका साईडला प्रिंटिंगचं चालू होतं, एका साईडला मी या छंदाकडे ओढला जातो. या ओढाताणीमध्ये काय नक्की करावं हे मला समजत होतं आणि पैशांची एका साईडला चणचण सुरू झाली होती. मुंबईला माझा बिझनेस बऱ्यापैकी होता. मुंबईला असता मी नाटकात कामं करत होतो, मी दिग्दर्शक म्हणून होतो. पृथ्वी थिएटरमध्ये आमची अनेक नाटकं चालायची. पण ते सगळं एकदम चक्का चकाचौंधमधून एकदम मी इथे जळगावला आल्यामुळे मी थोडासा बांभावल्यासारखा झालो होतो की काय इथे मला काय आता पुढे पुढे कसं काय करायचं. अनेक लोकांनी सांगितलं की तुम्ही परत जा, तुम्ही इथे काही रुजू शकणार नाहीत. पण that was the challenge. मला वाटलं नाही यार, असं नाही होऊ शकत, आपल्याला कुठेही जाऊन जगता आलं पाहिजे.
हम्म, हम्म.
मग मी तो प्रयत्न सुरू केला आणि मग पेट शॉप काढलं. पेट शॉप काढताना मला अजिबातच चालत नव्हतं, कारण लोकांना माहितीच नव्हतं की पेट शॉप म्हणजे काय. तर पेट्स म्हणजे काय, लोक मला विचारायचे हे मासे प्लॅस्टिकचे आहेत का, रिमोटनी चालवतं का, इथपर्यंत लोकांनी मला विचारलं याचा उपयोग काय.
हम्म, हम्म,
मग त्याचा उपयोग काय म्हणलं तर मला उत्तर नव्हतं, कारण छंदाला काही उत्तर नसतं, काय उपयोग आहे, काही नाही. तो एक सुंदर गोष्ट आहे, तुमच्या घरात पाहिजे. मी अक्षरशः त्यांना हे सांगायचो की सर तुमच्याकडे कोच आहे का घरात?
का खाटेवर बसता? नाही नाही कोच आहे तर. म्हटलं कशाला कोच आहे तुम्हाला, गरज काय? खाटेवर पण गादी टाकून तुम्हाला कम्फर्ट मिळतं की, मग कोच का नाही, छान दिसतं ना. म्हटलं बस हे पण छान दिसण्याकरताय. मग हळूहळू त्यात मी इंटरेस्ट घ्यायला लागलो. मला कळायला लागलं की त्याच्यात बरंच वास्तुशास्त्राचं महत्त्व आहे, त्याच्यामुळे माशांमुळे पॉझिटिव्ह एनर्जीज मिळतात. हे सगळा अभ्यास करायला लागला. मग वेदांपासून मी शोधाशोध करायला लागलो की आपल्याकडे नक्की काय, मुळात वाचनाची आवड आणि काहीतरी खोदून काढायची वृत्ती, तर त्यामुळे मला अनेक गोष्टी उमजत गेल्या त्यातल्या. त्याचबरोबर मी एका साईडला हा बिझनेस चालत नव्हता म्हणून अनेक वेगवेगळे बिझनेसेस सुरू केले. किराणा मालापासून मी मगाशी माझी ओळख करून देताना सांगितलं की किराणा मालापासून ते अगदी रस्त्यावरती बसून मी पोळीभाजीसुद्धा विकली आहे जगामध्ये.
कपड्याचं पण आपलं दुकान.
कपड्यांचं दुकान, काय वाटते ते, म्हणजे माझ्याकडे अशी लिस्ट आहे खरं म्हणजे की काय नाही केलं ही लिस्ट कमी येईल कदाचित, इतक्या इतक्या गोष्टी मी जगाला येऊन केल्या.
हम्म. बरं बरं. अच्छा अच्छा अच्छा.
पण या सगळ्यातनं मी खूप आनंद मिळवला. खूप वेगवेगळ्या व्यवसायांमध्ये कशामुळे अपयश येतं हेही कळलं आणि यश कशामुळे होतं हेही लक्षात आलं. आणि मुख्य धडाडी अंगात आली त्यामुळे की आपण काहीही करू शकतो, आपण घाबरायचं नाही. आपण एकदा करायला सुरुवात केली की ते मनापासून करायचं, यश अपयश बघायचं नाही, करत सुटायचं, हा स्वभाव. त्यामुळे ते होत गेलं, आपोआपच होत गेलं. आणि यश म्हणावं तर यश कशात म्हणायचं याला, म्हणजे तुम्ही पैसा कमवला तर यश असेल तर मी फार काही यशस्वी नाही. मी आजही काही खूप पैसा प्रचंड कमावलाय असं काही नाही, पण यश मी फक्त पैशात मोजत नाही. मी आज लोकांशी रिलेशन्स माझे किती वाढलेत, आज जळगावमध्ये किती लोक मला ओळखतात आणि किती लोकांपर्यंत मी पोचलो याला जास्ती महत्त्व आहे असं मला वाटतं. आणि आज जळगावमध्ये तर असं मला असं वाटत नाही फार कमी लोक असतील जे मला ओळखत नसतील. खूप ओळख माझी निर्माण झालेली आहे. खूप लोक मला आदराने बोलवतात, गप्पा मारतो आम्ही तासन तास, वेगवेगळ्या विषयांवर मी बोलू शकतो. अगदी भगवद्गीतेपासून ते पिक्चरच्या गाण्यांपर्यंत सगळ्या विषयात मला इंटरेस्ट आहे. मी सगळ्या गोष्टी करतो. मी स्वतःचे यूट्यूब चॅनल्स चालवतो दोन तीन. त्यामुळे हे सगळं एका साईडला चालूच असतं. एका साईडला बिझनेस आहे आणि एका साईडला छंद आहेत, दोन्ही एकाशी हे हातात हात घालून चालत आहेत माझ्याकडे. त्यामुळे मी एन्जॉय करतो लाईफ, जितकं एन्जॉय करता येईल तितकं एन्जॉय करतो. आत्ताच अलीकडे अलीकडेच मी माझ्या पंचावन्न वर्षात, म्हणजे गेल्या दहा वर्षापासून मी सांगितलं की मी पंचावन्न पन्नास वर्ष ॲक्च्युअली रिटायर्ड होणार होतो. बिझनेस असल्यामुळे थोडा लेट झाला, पंचावन्न वर्ष रिटायर झालो आणि मग मी सुरू केलं पन्नासशी नंतर हा कार्यक्रम. त्याच्यात मी लोकांना रिटायर्ड लवकर व्हा पन्नास या वर्षी असं सांगायला सुरुवात केली. आणि तुम्हाला करायला किती आहे आफ्टर रिटायरमेंट, कारण रिटायरमेंट नंतर तुम्हाला खरा स्वतःकडे बघण्याकरता वेळ मिळतो, जगण्याचं खरं प्रयोजन कळतं ते पन्नाशी नंतर. तोपर्यंत आपण फक्त एखाद्या घाण्याला झुंपलेल्या बैलासारखे काम करत असतो. आपण स्वतःकडे पाहत नाही, आपल्या हॉबीज काय आहेत, आपले छंद काय आहेत, आपल्याला आवडी काय आहेत, निवडी काय आहेत, काही बघत नाही. आपण फक्त धंदा बघतो, पैसा बघतो, मुलं बाळं बघतो, बायका मुलं, रिलेशन्स हेच बघत बसतो. स्वतःकडे बघायला वेळच मिळत नाही. तर तो वेळ तुम्हाला मिळावा या दृष्टिकोनाने मी हे लेक्चर्स द्यायला सुरुवात केली आणि मी त्याचे अनेक उपक्रम केले, त्याच्यातनं उभे केले. त्यामुळे मला ते एक यशाच्या एक माप म्हणता येईल की माझ्या या लेक्चर्समुळे अनेक संस्था उभ्या केल्या आम्ही, अनेक समाजात उपयोगी कार्य उपयोग उपयोगी झाली माझ्या या लेक्चर्समुळे. मी कारणीभूत होतो, करणारा तो होता, पण का विना त्यांनी मला नेमलं हे करण्याकरता, याकरता मी त्याचे नेहमी आभार मानतो. त्यांनी मला खूप दिलं, ते सगळं मी मुक्त हस्ते उधळत गेलो आणि घेत गेलो जितकं मिळते तितकं. हे तुम्हाला मी सांगतो सर, जितकं तुम्ही देत जाता ना तितकं तुम्हाला मिळत जातं. हा माझा अनुभव आहे स्वतःचा. आता तुम्ही विचारा.
अगदी खरं. क्या बात आहे, क्या बात आहे.
<laughs>
खरं आहे रसिक मित्रांनो, म्हणजे एका आनंदी समाधानी बा माणसाकडं आणि ज्याची व्याख्याच मुळात वेगळी आहे, म्हणजे एका बाजूला छंद त्यांनी जोपासलेले आणि दुसऱ्या बाजूला बिझनेस, पण ते छंदांकडे जास्त त्यांचा कल आहे आणि त्यामुळे ते सुखी आणि समाधानी आहे.
येस, हे तर नक्कीच.
नाही का सर?
मला कोणी विचारलं जगी सर्व सुखी असा कोण आहे, तर मी दोन्ही हात आणि दोन्ही पाय वर काय आहे, नुसता हातच नाही, दोन्ही हात दोन्ही पाय.
Yes yes, क्या बात आहे. <laughs>
कारण खरंच सुखी आहे मी, मला काहीच दुःख नाही आहे.
हम्म,
जगात दुःखी लोक असतात त्यांना मी सांगतो अहो दुःख नसतं, तुम्ही शोधून शोधून घेऊन येता. प्रत्येक गोष्टीकडे बघण्याचा दृष्टिकोन बदला की तुमचं सुखाचं दुःखाचं दोन्हीचं परिमार्जन होऊन जातं आणि तुम्ही नक्की सुख होता. सुख हे आपल्याच असतं, फक्त ते शोधायला लागतं.
नक्की नक्की, खरं आहे. तो शोध फार महत्त्वाचा आहे. आणि मित्रांनो, तुमच्या एक लक्षात आलं असेल की उत्तम संवादक सर आहेत, कारण ते छंदांमधनं त्यांनी मगाशी सांगितलं की ते थिएटर करत होते, ते उत्तम सर्जनशील असे दिग्दर्शक पण होते. मुंबईला त्यांनी प्रयोग केलेले, पृथ्वी थिएटर हे मोठं नाव आहे खरं.
हो,
तर त्याच्यामुळे सुद्धा आपल्याला काय नेमकं करायचं आहे आणि कनेक्ट कसं होता येईल या सगळ्या, म्हणजे डिजिटल कनेक् कनेक्टिव्हिटी कमी होत चालली आहे, नात्यातला संवाद हरवला एकीकडे, व्हर्च्युअल जगामध्ये आपण आहोत, पण तुमच्यासारखे संवादक असल्यामुळे, आणि मला वाटतं sir, before I forget, happy thoughts ह्या सगळ्या परिवारामध्ये पण तुम्ही कने तुमचा संबंध आहे.
अगदी खरं आहे. नाही नाही, मी हॅपी थॉट्समध्ये नव्हतो, मी हार्टफुलनेसमध्ये होतो.
बरं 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 हां, बरं बरं, काय सांगाल ते त्याच्यावर?
हार्टफुलनेसमध्ये होतो म्हणजे आहे, अजूनही आहे मी.
बरं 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 बरं
हार्टफुलनेस एक वेगळा अनुभव होता माझ्याकरता.
हम्म, हम्म, हम्म.
मी अक्षरशः खरं सांगायचं तर मी कशात नव्हतो असा प्रश्न परत इथे पण आहे.
<laughs> बरं,
मी ज्या अध्यात्माचे जेवढे म्हणून पानं उलटते तेवढी सगळी उलटली आहेत, कारण मुळात मी गीतेचा अभ्यासक आहे अतिशय, म्हणजे मनापासून गीता वाचतो.
क्या बात. हम्म, हम्म, हम्म. अच्छा अच्छा अच्छा.
तेवढ्याकरता हे जेव्हा कोविड आलं होतं आणि सगळे घरात बसले होते तेव्हा मी ऑनलाईन कोविड गीतेची संथा घेतली.
हम्म. अच्छा अच्छा.
गीतेची संथा म्हणजे गीता किंवा संस्कृत वाचन पूर्वीच्या काही वेदकालीन कसं असायला हवं, ते उच्चार कसे असायला हवे, त्याचं एक प्रशिक्षण आहे. ते प्रशिक्षण मी तीन वर्ष घेतलं आणि त्यामुळे एक्झॅक्टली कशा तऱ्हेने उच्चार केल्यानंतर तो आनंद आपल्याला मिळतो. कारण गीता हे ग गीता आहे, गीत आहे, ते कवन आहे.
हम्म, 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 हम्म.
तो काही हे नाही आहे की बाबा आपलं एक लेक्चर दिलं असं नाही आहे, ते गीतात गुंफलेलं आहे. त्यामुळे त्या स्वरांमध्ये तुम्हाला म्हणताना तो जो आनंद मिळतो आणि त्याचबरोबर ज्ञान मिळत जातं, ते जास्ती महत्त्वाचं आहे. त्यामुळे तेही मी शिकलो कोविड काळामध्ये. त्याच्यात शिकणं हा तर माझा स्थायी भाव आहे, मला आवडतं काही ना काही नवीन नवीन शिकायला, त्यामुळे ते शिकत राहतो मी काही ना काहीतरी. तर तेव्हा ते शिकल्यामुळे मला फायदा आहे. मी गीतेवर पण अनेक लेक्चर्स दिलेत, गीतेवरती मी गीता संपूर्ण गीता सातशे श्लोक मी मराठीत केलेत, एका एका श्लोकाचं एक तेवढ्याच शब्दात, आठच ओळी आठच शब्दामध्ये तसंच सेम मी केलेले आहेत.
हम्म.
पूर्णच्या पूर्ण गीता मी केलेली आहे.
क्या बात. हम्म, हम्म.
वर्तुळ येत जातं, आपण फक्त लिहित जावं एवढंच मला कळतं, पण अक्षरशः वर्तुळ येतं. मी सांगतो, पहिल्यांदा सुरुवात करताना घाबरत होतोय, काही करतोयस तू तर काय डोकं आहे का तुला, एवढं तू हुशार आहेस का, असा प्रश्न स्वतःला मी कमीत कमी पंधरा वेळा विचारला. पण लिहून तर पाहू, नाही तर फाडून फेकून देऊ. पण जमत गेलं, वर्तुळ येत गेलं, मी लिहित गेलो लिहित गेलो, मला सुचत गेलं. कधी कधी थोडासा त्रास व्हायचा की नक्की शब्द कुठला आहे काय आहे, पण येतं ते. आणि छान जमलं मला. मी सगळ्या अख्ख्या गीतेचं पूर्ण त्याचं पूर्ण शब्दांमध्ये पण विवेचन केलं सगळं त्याचं, आणि काव्यामध्ये पण करू शकलो आहे.
वा वा वा. हम्म.
कविताही मी पुष्कळ केले, जवळजवळ दीड दोनशे कविता आहेत माझ्या. मी अर्थात कोणाला दाखवत नाही, कारण कवी म्हटलं की लोक घाबरून लांब पळतात.
बर बर.
लोकांनी लांब पळावं एवढं मला चालणार नाही, कारण लोकांमध्ये राहण्याचा मी माणूस आहे.
अच्छा.
माझा एक छंद तोही आहे की मॅक्झिमम लोकांमध्ये मिसळायचं, लोकांशी अटॅच व्हायचं, कारण तेच आज गरजेचे हो.
हम्म, हम्म.
त्या मोबाईलमध्ये अडकून लोक संपत आहेत, माणुसकीच संपते हळूहळू.
खरंय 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 खरंय.
ती माणुसकी पुन्हा जागृत करायची असेल तर लोकांनी एकमेकांशी बोलणं, संवाद साधणं जास्ती गरजेचं आहे.
बरं सर, ब- भारतीय चित्रपट आणि चित्रपट संगीत हे तुम्ही अत्यंत म्हणजे तुमच्या जिव्हाळ्याचे जवळचे विषय, तुमचा अभ्यास आहे आणि त्यावर तुम्ही कार्यक्रम पण करत असता, तर त्याबद्दल पण जरा आमच्या रसिक मित्रांना जाणून घ्यायला आवडेल.
अगदी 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 खरं आहे. हो, पुष्कळ करतो. ते तर माझे आधी मी सांगतो, यूट्यूबवरती मी सुरू केलं आधी.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. अच्छा अच्छा.
यूट्यूबवरती माझे अठ्ठ्याऐंशी एपिसोड्स आहेत.
हम्म, हम्म.
त्याच्याच नावच हे की भारतीय संगीताचा सुवर्णकाळ.
बर बर.
एकोणीसशे चाळीसपासून मी सुरुवात केलेलं आहे, गोल्डन इरा.
गोल्डन एरा.
तो आता छप्पन सत्तावन्नपर्यंत आता आले, अजून तर पुष्कळ एपिसोड त्याचे होतील.
वा वा.
पण त्याच्यात सुद्धा काय की मी असंच एक दिवशी ठरवलं की आपण हे कुठेतरी नमूद करून ठेवलं पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म.
आपल्याला इतकी गाणी माहिती आहेत प्रचंड, म्हणजे मला चाळीसची गाणी माहिती आहेत, एक्केचाळीस, बेचाळीस, पंचेचाळीस, सत्तेचाळीस सर्व सालांमधली गाणी मला माहिती आहेत. आणि अनेक गाणी मला अख्खीच्या अख्खी तोंडपाठ आहेत, मध्ये म्युझिक तोंडपाठ आहे, त्याचे संगीतकार, गायक, काय एक तो छंदच आहे, त्यामुळे ते आवडतंच मला. पण म्हटलं हे कुठेतरी नोट झालं पाहिजे, म्हणून मी त्याच्या आधी त्याचे एपिसोड्स केले, मग पुस्तकं लिहिली त्याच्यावरती लिहिली, प्रत्येक वर्षाचं एक असं करत माझ्याकडे लता मंगेशकरवरती एक मी पूर्णच्या पूर्ण साधारणतः साडेतीनशे पानांचं एक पुस्तक तयार आहे माझ्याकडे. आशा भोसलेवरती सुरू आहे आता काम, अडीचशे पानं त्याची झाली आहेत.
वा वा.
रफीची जवळजवळ दीडशे दोनशे पानं लिहून झाली आहेत. म्हणजे एक आणि प्रत्येक संगीतकारावर एक पुस्तक असाही एक प्रोजेक्ट चालू आहे एका साईडला, म्हणजे अनेक प्रोजेक्ट चालू आहेत. संगीताची आवड मला खूप आहे. संगीतावर मी जळगावमध्ये कमीत कमी आत्तापर्यंत पं पंचेचाळीस चाळीस पंचेचाळीस कार्यक्रम तरी केलेत वेगवेगळे विषय घेऊन.
हम्म, हम्म.
मदन मोहन लता, हा हृदयनाथ मंगेशकर लता, असे मराठी लता किंवा रफीचं काही काही म्हणजे प्रत्येक वेळा वेगळा विषय घेऊन मी वेगवेगळे कार्यक्रम करत आलेलो आहे.
त्याला अंतही नाही. ते कितीही एपिसोड्स करू शकतो त्याच्यावर आणि कितीही बोलू शकतो, कितीही तास.
क्या बात है.
खूपच मोठं असं एक विश्व आहे ते. अनेक हिरेमाणिकं अशी आहेत की ज्यांना आपण अजून बघितलेलं नाही, ऐकलेलं नाही आहे. आणि त्याचं मला वाईट वाटतं की आपण जी ठराविक दोन तीन हजार गाणी आहेत तीच ऐकतो, जेव्हा की वीस हजार गाणी मागची आपण ऐकायची बाकी आहेत अजून, ती ऐकली पाहिजेत. लता मंगेशकर हे तर एक मोठं आश्चर्य हे लोक म्हणतात, पण ते खरं आश्चर्य जेव्हा तुम्ही पन्नाशीची त्यांची गाणी ऐकतात पन्नासच्या दशकातली, तेव्हा कळतं की वयाचे एकोणीस वीस बावीस तेवीस वर्षी त्या बाईंनी काय गाऊन ठेवले, जे अशक्यप्राय ते गायलंय.
हम्म हम्म हम्म
नंतर तर त्या म्हणजे हिरा तो आणखी आणखी झळकत गेला, पण अजिबात कुठेही तास तासतेला नसलेला हिरा सुद्धा किती चमकू शकतो हे बघायचं असेल तर ती गाणी ऐकली पाहिजे.
हम्म हम्म हम्म
तसंच रफीचं आहे, रफीचा सुरुवातीचा आवाज आणि नंतरचा आवाजमध्ये फार फरक पडला आहे. पहिल्यापासूनच आशा भोसलेचं तर मला फार कौतुक पण वाटतं, कारण पहिल्यांदा तिला दहा वर्ष तर सूरच गवसत नव्हता असं माझं मत आहे, कदाचित चुकीचं असेल, पण नंतर त्यांनी जे गायला सुरुवात केली आशा त्यांनी, बापरे, म्हणजे आपण ऐकत राहावं आणि त्यांनी गात राहावं एवढाच प्रश्न आहे.
व्हर्सटाईल. हम्म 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 हम्म.
मराठीत त्या खूप सुंदर गायल्या, खूप वर्ष गायल्या, पण हिंदीत त्यांना जसं हवं तसं यश मिळत नव्हतं. थोडाफार हात रवीनी ओपिनियरनी त्यांना दिला, पण तरीसुद्धा नंतरच्या काळात त्या इतक्या चमकायला लागल्या की विचार सोय नाही, भयानक, म्हणजे किती गायल्या त्या, प्रचंड गायल्यात. सो हे मी किती बोलेन आपला एपिसोड संपून जाईल. <laughs>
बरं, मग ह्या महत्वाच्या छंदानंतर तुम्हाला गच्चीमधल्या बागकामाची आवड आहे, काय काय सांगाल त्याच्याबद्दल?
हो हो, ती पण माझी आवड खूप चांगली आहे. त्याची गंमत आहे, माझ्याकडे तेव्हा पैसे नव्हते, त्यामुळे मला जागा जी विकत घ्यायला लागली ती मी चौथ्या मजल्यावर जागा घेऊ शकलो.
हां हां हम्म हम्म
माझ्या बजेटमध्ये तेवढंच बसू शकत होतं.
बर बर
पण त्याचा एक फायदा असा आला की इमिजिएट वरती गच्ची मला मिळाली.
हम्म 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 हम्म
आणि पर्यावरणाचं परत मी फार जागरूक असल्यामुळे मी कुठेही आपल्या घरातला कचरा बाहेर जाऊ नये याकरता फार प्रयत्नशील पहिल्यापासून आहे. गेल्या पंचवीस वर्षापासून माझ्या घरातनं महिन्यातनं दोन छोट्या पिशव्या प्लॅस्टिकच्या एवढाच कचरा बाहेर जातो, बाकी सर्वच्या सर्व कचऱ्याचं मी खत करतो गच्चीत.
वा, सेंद्रिय
माझ्याकडे पहिल्यांदा दोन कुंड्या मी आणल्या, त्याच्या आता हळूहळू सत्तर कुंड्या झाल्या आहेत.
क्या बात.
दरवर्षी खत होतं, एक मोठं पिंपभर खत होतं तयार, त्याच्या नवीन कुंड्या, त्याच्या नवीन कुंड्या करता सत्तर ऐंशी कुंड्या माझ्या झाल्या आहेत. माझ्याकडे बऱ्याच भाज्या घरात होतात, फुलं होतात. फुलं तर मी बाहेर कित्येक वर्ष आणलेलीच नाहीत बाहेरून, सगळं घरात होत आहे.
हम्म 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 क्या बात है.
बागकाम ही एक फार छान संधी, थोडा कष्ट लागतात करायला. दर रविवारी आमचा सकाळ तिथेच जातो, कटिंग करा झाडांचं, झाडां झाड फवारणी करा, कचरा काढा, झाड गच्ची झाडा, पण त्याच्यात एक वेगळा आनंद आहे, त्यांना भरताना बघण्यात मजा आहे. आणि संगीताचा त्यांच्यावर पण खूप सुंदर परिणाम होतो असा माझा अभ्यास पण सांगतो. मी त्यांना ऐकवतो बरेच गाणी, कारण मला गाण्याशिवाय राहता येत नाही. मी गा बागकाम करताना सुद्धा शेजारी गाणी लावून बसलेला असतो, पण मला असं लक्षात येतं की गाणी ऐक गाय ऐक ऐकता ऐकता मला जर जसा आनंद असतो त्यांनाही होतोय असं मला कुठेतरी आत फील होतं. खरं खोटं त्या झाडांना माहिती आणि देवाला माहिती,
नाही, नक्की नक्कीच, म्हणजे असं म्हणतात की ते सजीवच आहे ना शेवटी.
सजीवच आहेत ते, त्यामुळे त्यांना कळायला हरकत नाही माझं हे म्हणणं.
हां,
पण माझी झाडं कदाचित त्यामुळेच खूपच सुंदर असतील असं मी समजतो, कारण मी कुठलंही खत घालत नाही त्यांना. माझ्या जे तयार होतं तेच खत घालतो, कुठलंही औषध सहसा घालत नाही त्यांना, लागतच नाही, कारण रोग येतच नाही त्यांच्या फारसा. फार क्वचित मावा वगैरे एखादा रोग आला तर स्प्रे मारायचा शॅम्पूचा, त्याच्यावर बाहेरचं एकही औषध घेत नाही मी, घ्यायला लागलंही नाही मला, कधीच नाही लागलं.
बरं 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 अच्छा अच्छा हम्म, हम्म, हम्म.
येता आता झाडांची जी पानं खाली पडली असतात त्यातली स्पेशली कडुलिंबाची पानं मी गोळा करून घेऊन येतो. लोकं असतात रस्त्यात वर बसून हा माणूस खाली काय झाडा झाडी करतोय, पण माझ्याकडे कडुलिंबाचं झाड नाही, मग मला रस्त्यातलं घ्यायला लागतं. त्याचं एक लेअर टाकतो मी खालती, की त्यामुळे आपोआपच बागेला रोग रोग येत नाही. मी एक रुपयासुद्धा खतांवरती खर्च केला नाही आणि औषधांवर पण करत नाही.
क्या बात है, क्या बात है, क्या बात.
इथे
म्हणजे एका बाजूला अं, बागकाम, झाडांशी ज- सगळं असलेलं तुमचं सख्य नातं, मैत्र की तुम्ही जपतायत. तर असं म्हणतात की ब अं, झाडं आपल्याला श्वास देतात आणि पुस्तकं आपल्याला आत्मविश्वास देतात. तर पुस्तकांचे सुद्धा तुम्ही प्रेमी आहात.
हो, खूप.
का- कुठल्या कुठल्या प्रकारची पुस्तकं?
जळगावमधलं सगळ्यात फेमस, सगळ्यात जुनं, सगळ्यात मोठं बाबा वाचनालय आहे, त्याचा मी मेंबर आहे.
होय होय हां हां.
कित्येक वर्ष झाली आल्यापासून पहिल्यांदा मी वेळे पैसा आहे तशी पहिलं काम काय केलं तर मी त्याची मेंबरशिप घेतली आणि मी सतत वाचत असतो, सतत आजही वाचतो, तेव्हाही वाचवतो.
हम्म. क्या बात है. बरं बरं. वा वा.
किंबहुना कधी कधी असं व्हायचं, गिराईक समोर उभं असायचं, ते टेबल असं असं करायचं, मी पुस्तकातलं वर घेऊन त्यांना हा काय हवं विचारायचो, हवं ते द्यायचो, परत पुस्तकात डुंबून जायचो.
हम्म.
कारण ती आवडच आहे पहिल्यापासून पुस्तकं वाचायची, खूप पुस्तकं, आणि त्याला विषयाचं काही मला काही कुठला विषय नाही चालत असं नाही. मी काय मगाशी म्हणलं, निवड नाहीच आहे, त्यामुळे सगळं आवड आहे.
<laughs> आवड आहे.
तर जे पुस्तक दिसेल ते वाचायचं हे माहिती आहे.
वा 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 वा.
आणि स्पेशली अध्यात्मामध्ये जास्ती इंटरेस्ट असल्यामुळे, कारण मुळात माणसाचं जगणं याचं बेसिक काय, त्याच्या कार्य काय, कार्यकारण भाव काय त्याच्यामागे, हे शोधायला गेल्यानंतर अध्यात्माकडेच माणसाला जायला लागतं, त्याच्याकडे उत्तर मिळणार नाहीत.
हम्म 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 हम्म. खरं आहे. हम्म.
आणि म्हणून मी गीतेचा अभ्यास करायला लागलो आणि मग त्यातनं खूप काही मिळालं मला. मी या माध्यमातून मी लोकांना सांगू इच्छितो की गीतेचा अभ्यास करा, गीता वाचा, जितका अभ्यास करता इतका करा, नक्की तुम्हाला प्रत्येक गोष्टीची उत्तर मिळतील.
सर, पासष्टीकडे आपण आहात नाही का? तर आपल्या तब्येतीचं रहस्य म्हणजे नेमकं काय आहे? म्हणजे बरेच आहार तज्ज्ञ मोठ्या मोठ्या जाहिराती करतात, रील्स बनवतात, असं करा, तसं करा, तसं करा, दिनचर्या अशी असली पाहिजे, हे खाल्लं पाहिजे, ते केलं. तुम्ही नेमकं काय करता?
नाही, या गोष्टी सगळ्या खऱ्या आहेत. आहाराकडे विहाराकडे लक्ष दिलं तर काही होत नाही.
हम्म, हम्म. होय, हां हां. हम्म, हम्म.
तुम्हाला मी सांगतो, गेले आठ वर्षापासून मला सर्दी खोकला सुद्धा झालेला नाही. त्यात कोविडचे पण वर्ष लक्षात घ्या.
क्या बात.
आणि कोविडमध्ये मी घरात बसलेलो नव्हतो, कारण माझं पेट शॉप आहे आणि पेट शॉप्सला मुख्यमंत्र्यांनी स्वतः परमिशन दिली होती उघडायची, त्यामुळे मी पेट शॉप्स उघडून ते बसत होतो.
हम्म. हम्म. वा.
त्यामुळे मला कधीच सुट्टी नाही, पण तरीही मला कुठलंही आजारपण येते त्याचं कारणच ते आहे की आहार आणि विहार. माझ्या आहारामध्ये मी गेले आठ वर्षापासून एकदाच जेवतोय दुपारी. सकाळी तोंड हलवत नाही, संध्याकाळी तोंड हलवायचं तर फक्त बळ बोलण्याकरता जास्ती, खाण्याकरता कमी, असं एक पद्धत आहे.
बर बर बर. हम्म, हम्म, हम्म.
माझी आजी एक सांगून गेली होती, माझी आजी वैद्य होती, ती सांगायची माझ्या लहानपणी की नारदानी गडबड केली.
हम्म, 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 हम्म.
वरतून नारदाला देवानी सांगायला पाठवलं होतं, जा मानव जातीला जाऊन सांग की दोनदा आंघोळ आणि एकदा जेवण असं करा तर तुमचं जीवन छान राहील.
हम्म. बरं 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 बरं.
तो त्या नारायण नारायण करताना विसरला तरी सांगता उलटं सांगितलं, दोनदा जेवा आणि एकदा आंघोळ करा, त्यामुळे गडबड झालेली आहे सगळी, असं माझी आजी म्हणायची.
<laughs>
आणि तिचं ऐकून मग मी सुरू केलं, एकदा जेवायचं दोनदा आंघोळ करायची.
वा वा वा.
आणि गेल्या आठ वर्षापासून मी एकदाच दुपारी जेवतोय, सकाळी संध्याकाळी काही खात नाही. पण अर्थातच मी तुम्हाला सगळ्यांना हे सांगू शक इच्छितो की तुम्ही अचानक पण एकदम बदल करू नका असा काही, कारण ते अचानक होणारं काम नाही.
हम्म हम्म हम्म
हळूहळू सोडत जायचं, हळूहळू कमी करत जायचं. संध्याकाळी मी आधी हलकं फुलकं घ्यायचो, उपमा पोहे खायचो, चहा प्यायचो फक्त बस. मग हळूहळू ते कमी कमी करत नुसत्या चहा कॉफीवर आलो, मग तेही बंद केलं. मग आता कोविडनंतर मी परत सुरू केला, दूध हळद पितो अर्धा कप बस, बाकी काही नाही करत. पण ह्यामुळे फारच छान रिझल्ट मला मिळाले. तोंडावर कंट्रोल आला. मी कांदा लसूण खात नाही, त्यामुळे आपोआपच बाहेरचं खाणं बंद आहे. बाहेरची घाणी तेलं तुपं तुमच्या मनावर कंट्रोल राहायला शिकवतात.
हम्म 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 हम्म.
गीतांनी मला ते शिकवलं की मनावर कंट्रोल पहिला आला पाहिजे.
राईट.
त्याकरता हे म्हणजे प्रयोग आहेत सगळे माझे.
हम्म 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 हम्म.
आणि त्याबरोबर मी मगाशी म्हटलं विहार. सकाळी मी साडेचारच्या नंतर कधी झोपत नाही. साडेचारला उठतो म्हणजे उठतो, चार किंवा साडेचारमध्ये उठतो. सकाळी तासभर माझा व्यायाम, योगासनानंतर एक तासभरमध्ये ध्यानधारणा असते माझी. पाच वाजता, तुम्ही पाच वाजता मला कधी भेटलात तर माझी पाच वाजता आंघोळ बिंघोळ करून कुंकुम तिलक लावून मी तयार असतो पाच वाजता, कुठल्याही दिवशी, रविवार सोमवार मंगळवार माझ्याकरता कुठलाही वार सगळा सारखाच आहे.
वा वा वा. हम्म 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 हम्म.
ते मी मात्र दोन तास केले की मग दिवसभर मी फ्रेश असतो, मला काहीही करायला लागत नाही.
Fresh. Yes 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 yes.
तोंड एकदा हलवायचं, दोनदा आंघोळ करायची, व्यायाम सकाळी उठून करायचा की ओके, असं माझं मत आहे.
वा वा वा.
<laughs>
म्हणजे बरं, मग मग वयाच्या पासष्टीमध्ये ज्योतिष विद्या शिकायची, नंतर तुमच्या आवडीचा विषय म्युझिक, तसं शास्त्रीय शिक्षण घ्यायचं, हे मनात का आलं आणि त्याच्यासाठी काय केलं तुम्ही?
ज्योतिषचं मी ॲक्सिडेंटली शिकलो, शिकायला घेतलं.
बर.
म्हणजे काय झालं, माझे एक अनेक मित्रांपैकी एक जण, एक मित्र अगदी जवळचे, ते संगीतामुळेच आम्ही दोघं जवळ आलो.
हां.
तर ते समोर बसले होते माझ्या गप्पा मारत आणि ते उठून केबिनच्या बाहेर माझ्या जायला लागले आणि केबिनचं दार उघडून म्हणून मला बोले की सर जी अपने को ज्योतिष का क्लास चालू करना है, आपके पहचान में कोई हो तो बताइएगा. तो बोले मेरा ही नाम फिर से, आपल्याला हौसच आहे ना पुढे कुदायची, लगेच माझा आहे ना, माझंच नाव पहिले तुमचा शिक्षण शिष्य म्हणून लिहून घ्या. असं मी सांगितलं की तीन वर्ष मी शिकतोय आता, मी शा यावर्षी मी शास्त्री होईन, गेल्या वर्षी पंडित झालो विशारद, म्हणजे त्याचं पहिली तिसरी परीक्षा माझी यावर्षी होईल.
बर बर बर. हम्म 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 हम्म.
मग मी ज्योतिषी म्हणून मिरवू शकेन, येतं किती नका विचारू. <laughs>
<laughs> बरं, मग संगीताच्या बाबतीमध्ये?
संगीत तर मला आवडतं पहिल्यापासून, मला त्यातलं कळतं असं मला तरी वाटतं, कारण ज्या अर्थी मी इतकं कौतुक करतो या प्रत्येक गायकाचं आणि त्यांच्यातल्या गायकाच्या बारीक बारीक त्यांच्या ज्या जागा घेतात त्या मला समजतात, ज्या बाकीच्यांना पटकन लक्षात येत नाही त्या मला समजतात.
हम्म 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 वैशिष्ट्य. ओके ओके हम्म.
एखाद्या शब्दाचं उच्चारण असं का केलंय याचा मी मागोवा घेत असतो. त्यामुळे मला असं वाटतं की एकदा संगीताचं शिक्षण आपण घेतलं तर त्याचा फायदा होऊ शकतो. बरं, त्याही करता एक गडबड अशी झाली, परत तेच आहे की गीता वाचण्याचा परत फायदा असा आहे की जेवढं होईल तेवढं आपण लोकांकरता करत जावं. तर झालं काय, कर्मधर्म संयोगाने देवाने मला एक अशी एक संधी दिली की माझ्या दुकानात एका मुलाला त्यांनी नोकरीला पाठवलं, ज्या मुलाला रोज दरवर्षी हळूहळू कमी कमी दिसायला लागणार आहे. त्याचा पहिल्यांदा आला तेव्हा थोडं थोडं दिसायचं त्याला, अडखळत चालायचा, पण जवळ घेतलं की अगदी जवळ घेतलं तर दिसायचं काहीतरी. आता हळूहळू करत त्याची ती पण विजन कमी आहे खूप. पण मग त्याचं भवितव्य काय याकरता विचार करायला लागलो मी. तर म्हटलं ह्याच्या भवितव्याकरता काहीतरी विचार मला केला पाहिजे. तर मी तो विचार करून म्हटलं की ह्याला वाजवायला जर शिकवलं तर त्याला डोळ्यांची गरज नाही आहे, तर आपण त्याला वाजवायला शिकवायला म्हणून जाऊ. मग मी इकडच्या गोदावरी कॉलेजमध्ये त्याला ॲडमिशन घ्यायला गेलो आणि तेव्हा ठरवलं की ह्याच्याबरोबर नुसतं तासभर बाहेर बसण्यापेक्षा आपल्याला जी आवड आहे ती पण आपण जोपासूया. मग मी पण त्याच्यावरती ॲडमिशन घेतली आणि त्यामुळे म्हटलं वर्तू ठरवतो आपल्याला, आपण काय करत आहे तो ठरवतो, तो मार्ग दाखवतो, आपण चालायचं फक्त बाईक आहे तेही तोच चालवतो.
<laughs> खरंय खरंय खरं.
आपण म्हणायचं मी चाललो म्हणून, नाही तर आपण काही केलं नाही असं वाटायला नको म्हणून. पण ते सुंदर म्हणून म्हटलं ना, मी जगी सर्व सुखी मी आहे, त्याचं कारण तेच आहे. मला देव खूप देतो, भरपूर देतो. I am happy.
वा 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 वा. मित्रांनो, सुखी माणसाचा सदरा बघा, म्हणजे सरांकडे बघितल्यानंतर आणि त्यांचे जे छंद आहेत आणि ज्या पद्धतीने ते मा मा मांडणी आहे आणि सुखाचा शोध नक्की की निदान त्याची व्याख्या, त्याचा अर्थ सरांना हा नेमका समजलेला आहे. गी गीतेच्या संदर्भामध्ये ते किती आतून बोलतात, म्हणजे कुठलंही कागदावरचं ते बोलत नाही आहे, तर ते काळजातनं ते बोलत आहेत, तर ते नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचलं असलं पाहिजे. खरं तर आपल्याकडे वेळेची मर्यादा आहे. हा रंगलेला संवाद, हे गप्पाष्टक खरं तर संपू नये असं मनापासून वाटतं, पण आपल्याला इथे थांबायला लागेल. सर, बापट सर, आपण आलात आणि आम्हाला सगळ्यांना म्हणजे बऱ्याच गोष्टी मलाही माहिती नव्हत्या अशा सगळ्या ही छंद तुम्हाला तुमचे जे आहेत आणि त्यामुळे तुम्ही सुखी आणि आनंदी आहात.
खरं आहे.
आनंदाचं झाड तुम्ही केवळ त्या हा तुमच्या व्याख्यानाचा संवादाचाच विषय नाही आहे, पण ते जगण्याचाही आहे.
हो, विषय आहे माझा, आनंदाचा विषय आहे. हो आहे, म्हणूनच मी बोलू शकतो.
येस येस कृतिश हो हो कृतिशील आणि पथदर्शी असं तुम्ही आहात, म्हणूनच या कट्ट्यावर आपण आलेला आहात.
आधी स्वतः गेल्याशिवाय दुसऱ्याला कसं सांगणार?
आपण आलात आणि छान आपला संवाद या ठिकाणी झालेला आहे. तुमच्या बकेट लिस्टमध्ये, विश लिस्टमध्ये जे काही आहेत ते सगळे तुमच्या इच्छा सफळ संपूर्ण होत अशी परमेश्वरचरणी प्रार्थना करूया. सर आलात आणि छान गप्पा गोष्टी आपल्या या ठिकाणी रंग रंगल्यात म्हणून आमच्या टीमच्या वतीनं आपलं सहर्ष आभार, धन्यवाद.
मी तुमचेही आभार मानतो, तुम्ही मला बोलवलं. Hobby Dobby डूच्या तुमच्या या एपिसोडमध्ये मला सहभागी करून घेतलं, त्याकरता तुमच्या टीमचा आभार आणि तुमचे आभार. एक तरी छंद असावा या उद्देशाने हा जो एपिसोड्स हे तुम्ही चालू केलेत ते फार सुंदर आहेत. हे उपक्रम असेच वर्षानुवर्ष चालवत आणि आम्हाला अनेक लोकांचे अनुभव आमच्यापर्यंत पोहोचवत अशी सदिच्छा मी व्यक्त करतो. असे कार्यक्रम होत राहावेत. जळगावमध्ये इतकं सुंदर आज एक स्टेज आम्हाला मिळालं त्याबद्दल मी सरांची आणि या टीमचे आभार मानतो. तुम्हालाही आजचा एपिसोड आवडला असेल तर नक्कीच तुम्हीसुद्धा आपले एपिसोड्स सगळे बघा, याच्या आधीचे बघा, नंतरचे येणारे पण बघा. त्याकरता सबस्क्राईब मात्र नक्की करा, कारण असे कार्यक्रम पुन्हा पुन्हा ऐकायला मिळत नाहीत. तेव्हा कृपया सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.